महत्त्वाची बातमी, आज शिवसेनेच्या महापौर किशोरी पेडणेकर या आपल्या पदावर विराजमान झालेले आहेत आणि याच सगळ्यासाठी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जे आहेत ते आता Mumbai महापालिकेकडे बीएमसीकडे रवाना झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ते सगळ्या या नगरसेवकांचा आणि ज्या नवीन महापौर आहेत किशोरी पेडणेकर यांचं अभिनंदन करतील. या सगळ्यामध्ये आपण बघितलं काल ठाण्यामध्ये, ठाणे महापालिकेमध्ये सुद्धा या ठिकाणी उद्धव ठाकरे उपस्थित होते आणि त्यावेळेला त्यांनी नरेश म्हस्के यांचं अभिनंदन केलेलं आहे. तर त्याचप्रमाणे आज उद्धव ठाकरे हे Mumbai महापालिकेमध्ये उपस्थित राहणार आहेत आणि या सगळ्या नगरसेवकांचं अभिनंदन करणार आहेत आणि नवनिर्वाचित जे महापौर आहेत, उपमहापौर आहेत त्यांचं सुद्धा ते अभिनंदन करणार आहेत. काही वेळा ते पोहोचतील महापालिकेमध्ये. आज जर आपण बघितलं तर किशोरी पेडणेकर यांनी महापौर पदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि त्यांचं शिवसेनेच्या ज्या नेत्या आहेत नीलम गोऱ्हे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे. तर सगळे जे शिवसेनेचे नगरसेवक आहेत Mumbai महापालिकेतले ते भगवा फेटा परिधान करून महापालिकेमध्ये आलेले पाहायला मिळत आहेत आणि याच अनुषंगानं जर आपण बघितलं तर सगळे आनंदाचं वातावरण जे आहे ते शिवसेनेच्या नगरसेवकांमध्ये पाहायला मिळत आहे. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रणाली, कधीपर्यंत उद्धव ठाकरे पालिकेत पोहोचतील?
संदीप, जी माहिती मिळते त्यानुसार उद्धव ठाकरे यांनी वरळी बांद्रा सी लिंक जो आहे तो क्रॉस केलेला आहे, ते वरळी सी फेसपर्यंत आलेला आहे. म्हणजे आणखी किमान 15 मिनिटं तरी त्यांना लागणार आहेत Mumbai महानगरपालिकेच्या मुख्यालयात पोहोचायला. दरवर्षीच्या नेहमीच्या परंपरेप्रमाणे उद्धव ठाकरे शिवसेनेच्या महापौर ज्या झालेल्या आहेत किशोरी पेडणेकर यांचं अभिनंदन करण्यासाठी इथे येत आहेत. आज अतिशय महत्त्वपूर्ण घडामोडी शिवसेनेच्या पातळीवर सुद्धा घडत आहेत, त्यामुळे प्रसारमाध्यमांना सुद्धा उत्सुकता लागलेली आहे की इथे आल्यानंतर उद्धव ठाकरे प्रसारमाध्यमांशी संवाद साधतात का, कारण याच्यापूर्वी बरेचदा असं झालेलं आहे की त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलेला आहे, परंतु आज मात्र अजून घडामोडींना अंतिम रूप यायचं आहे, त्यामुळे कदाचित ते संवाद साधतील अथवा नाही याबद्दल साशंकता आहे. परंतु आता 10 ते 15 मिनिटात ते या ठिकाणी येऊन पोहोचतील आणि त्यानंतर शिवसेनेचे महापौर आणि उपमहापौर यांच्या दोघांचेही ते अभिनंदन करतील. त्यांच्याबरोबर आणखी कोण कोण आहे याबद्दल अजून माहिती मिळालेली नाही आहे, परंतु आतापर्यंत तरी दरवेळेला उद्धव ठाकरे हे सहकुटुंब या ठिकाणी येत असतात, त्यामुळे आज नेमकं कोण कोण येतं हे सुद्धा बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
अगदी प्रणाली, या सगळ्या ते अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.